कोंबडा तर लय आवडला होता मला, पण काय तुम्ही देणारच गेला.
काय करावं बाबा, काय सांग, ते धनी तसंच म्हणाला, कोंबडा लय मला आवडला इकून.
लय महाग सांगला. कुठलेच बी अंडे हो, कोंबडी बी नाही बघा ह्याच्यात. अंड फोडले हो तिनं.
म्हणून म्हणले की नाही सांग.
कितीला म्हणलं होतं?
सातशेला म्हणाले रे वागा, सातशेला इथं कुणाला बी विचारतो. तुला खोटं बोलत असलं तर मग माझ्याकडून फुकट घेऊन जा. इथं जर सातशेच्या खाली नाही म्हणलं, हाय खाली म्हणलं तर माझ्याकडून फुकट.
ही ना लय महाग सांगला.
तुला सुटसुटीत मराठीतून बोलले, मास्तर आहेस पण मराठीतून बोलले.
<laughs> मला
हा, कारण बापू मी ऐकणार गरीब हो, पण खाणार श्रीमंत इथं लय आहेत म्हणले का नाही?
हो ना, हो ना.
तसं माहिती ना, भाव वाढले तशी.
हम्म. आवडल्या होत्या पण कोंबडा बी छान होता.
आता आपण काय करावं ते काय म्हणतात काय म्हणते तर ते काय की खदाड बसला खाना, मदड बसला वाढायला, चेंगट बसलं वाढायला.
कुठे गेला ते? त्याला हा काला बसला जरा इकडे. हम्म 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 हम्म.
तसं तुला आवडायला बरं, हातातलं पैसे सोडवत नाही घेत, मग काय तरी करावं लागेल.
आहे की तुम्हाला कमी बी करू वाटणार गेलेत.
हा हा
<laughs> तुम्ही बी काहीच कमी करणार गेला.
नाही मग त्याचा भावच ते पडणार बाळा. काय वाचून जगून राहिले आपल्या दामापुरते आले तर विकायची, नाही तर नाही.
छान आहे ती, आवडली मला, पण सातशेला म्हणल्यावर लई सांगणार.
हम्म. म्हणजे तुला असं सगळं सांगावं असं काही नाही, माझ्यापाशी तसंच आहे.
ओके.
मी जेवढ्या वस्तूला म्हणल तेवढ्याला गेलं तर ऐकतो ना, ते ऐकणार.
नाही, बरोबर आहे. विकत ना आता तुम्ही ते.
पंचवीस हजाराला तीन बकरे मागून गेले पंचवीसला.
हां
तीस हजार तीस हजार असलं तर ये म्हणलं, तीसच्या वरी दोन बिलबरी कमी घेईना बघ, येऊ नको म्हणले.
हां हां हां
सकाळ चटकना मारून गेले तीसला तर द्याय नाही बघ.
हां का? नाही, बरोबर आहे की.
माझ्याजवळ सगळं आहे, कोंबडे, मांजरं, कुत्रे, म्हशी, शेळ्या.
हां हां हां. कोंबडा म्हणाला आता तुमच्या म्हणलेल्या किमतीलाच घ्यायला आलतो आम्ही कोंबडे. त्या दिवशी पैसे बी आणलो नव्हतो आम्ही, आणि कोंबडा बघितला, आवडला, म्हणलं यावं म्हणलं घेऊन जायला, तर आता तुम्ही नाहीच म्हणाला.
हं. नाही ते ना ग म्हणते म्हणा.
म्हणलेल्या किमतीलाच देतो, द्या आता बी घेऊन जातो कोंबडा.
नाही रे बाबा, मी तुला किंमत म्हणले का कमी जास्त? तुला सरळ सांगितलं मला विकलूक म्हणले त्याला म्हणून सांगितलं तुला.
मग ती आम्ही पैसे जमा करून आलो. होय Amol sir,
I I मास्तर लेकराला फुकट शिकतात बरं, पैसे गोळा घातला.
बरोबरच आहे. तु- आता तुम्ही आता आता व्हिडिओ चालू आहे, सगळं सांगायला जमत नाही, जाऊ द्या बघ.
हं.
हे मी यूट्यूबला टाकता हो व्हिडिओ, माझा यूट्यूब चॅनल आहे. कोंबडा तर लय आवडला होता मला, पण काय तुम्ही देणारच गेला.
काय करावं बाबा, काय सांग, ते धनी तसंच म्हणाला, कोंबडा लय मला आवडला इकून. आता काय सांगा.
बारीक आहे आणखीन.
हा बाग दिना गेले म्हणले की तुला माझ्या दिवशी बाग दिना गेले बाबा त्यांना अजून.
हम्म हम्म. कोंबडाच घ्यायसाठी.
बाराशे रुपयाला कोंबडी इकली रे वागा, बाराशेला मी आहे.
हां, माझे मोठे मोठे असून लोक आठशेला घेण्या गेले तर.
बाराशेला मी. मग तू का बरं कोंबडी पाळास, मला हेच कळलं नाही गेले.
मग तेच की, तुमच्याकडे घेणारे आहेत, आमच्याकडे घेणारे नाहीत, विषयही आहे.
बघ कोंबडी कुठं बसली अंड्याला, त्या तिथं बारा अंडे घातले मध्ये त्या खेड्यात वरच्या.
कुठं? हो का?
तेवढ्या तेवढी तिला काढायच खालची.
हो का?
हं.
अहो अंडे खाली दिल्या बघा दुसरीकडं.
नाही बसली होती तसेच.
अहो काकू फुटलेत बी अंडे हो, कोंबडी बी नाही बघा ह्याच्यात.
नाही ना, आता आले खाला.
अंड फोडले हो तिनं. अहो काकू ह्याने अंडे फोडलेत की हो.
बाबा नव्हतं बघ फिरायला.
हो का? अजून दुसरं बी फुटले.
काय झाले बाई, तिला गेली हलवा.
दोन फुटलेत बघा.
आले आल्या की खाल्ले डायरेक्ट खाली.
अहो तीन, अरे बापरे किती खाल्ले त्यानं.
बघ मुंगसाची असली कमा खाली कसं करावं? मी म्हणत नाही काय गड्या बाहेर जनावर बाहेर.
तीन अंडे खाऊन पार करून टाकले त्यानं. मुंगसानं खाल्ले का कोंबडीने खाल्ले काय माहित.
नाही ना, कोंबडी खायला
हो का?
मुंगूस लय लपले.
हां हां, मला आवडला होता कोंबडा, त्यासाठी आलतो बरं काय तुम्ही नाहीच म्हणाला.
काय करावं तुला आणि काय नाही.
जाऊ द्या, काय जातो असंच.
मोठा झाला नाही नकच माहिती आहे, इकायचं नाही म्हणली.
काय म्हणालेत?
प्रेरणा म्हणती मोठा झाला ते आता. मी म्हणलं ते इकायचंच नाही म्हणायचं.
हम्म, कोंबडी पण छान आहे. पण सातशेला म्हणला.
तर आता काय सांगा काय नाही आता. जा मग वागा फुकट घेऊन जाय, तुझं जरा समाधान जा.
फुकट कोण देऊ लागले? फुकट नाही.
मी देते तुला, तुला लईच आवडल्या का नाही जा.
पण पिल्ले बी आहेत वाटतं की संगतीच्या.
म्हणूनच मग मोठे होले दोन, मग नंतर घेऊन जा फुकट.
फुकट नका, पैसे देतो की त्याचे.
नाही गेले तर सातशे, नाही तर तू फुकटच नाही.
फुकट नका बा, कशाला उगाच फुकट तुमचे.
नाही रे बाबा.
चला जाऊ द्या.